नमस्कार मंडळी, मी पल्लवी, पल्लवीज होम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ढाब्यापेक्षाही भारी लसुनी मेथी तयार करणार आहोत. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात हिरवीगार ताजी मेथी येते, तर नेहमी नेहमी तीच ती मेथीची सुकी भाजी, मेथीची रस्सा भाजी खाऊन कंटाळले असाल ना, तर एकदाही चुरचुरीत लसणाच्या फोडणीतील लसुनी मेथी एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम इथे मी भाजलेले शेंगदाणे, काजू, दोन चमचा पांढरे तीळ आणि दोन चमचा इथे मी फुटाणा डाळ घेतलेली आहे. घेतलेली सगळी जिन्नस आपल्याला मंद आचेवरती चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. माझे शेंगदाणे थोडे आधीपासूनच भाजलेले आहे, त्याच्यामुळे मी साधारण चार पाच मिनिटं ही सगळी जिन्नस मंद आचेवर भाजून घेणार आहे. सगळी जिन्नस आपण कुरकुरीत भाजून घेतली ना तर आपली भाजीसुद्धा खूप छान होते चवीला. आता तुम्ही घेतलेली सगळी जिन्नस वेगवेगळी सुद्धा भाजून घेऊ शकता, पण मी एकत्रच भाजून घेतली. बघा तीळसुद्धा चांगली भाजलेली आहे, सगळी काढून घेऊ आणि गार करून घ्यायचंय. गरजेनुसार तेल घालायचे, जिरा घालायचं, भरपूर असा लसूण घालायचं, कारण आपण लसुनी मेथी करतोय. आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून हवी तेवढे देठं काढून घ्यायची आहे आणि मस्त अशी बारीक कापून घेतली. आता मेथी आपण चांगली परतून घेणार आहोत. पाणी न घालताही मेथी आपल्याला फक्त साधारण नव्वद टक्के शिजवून घ्यायचे, पूर्णपणे शिजवून घ्यायची नाही. पाणी आटेपर्यंत आपल्याला मस्त अशी मेथीची भाजी शिजवून घ्यायची. मेथीची भाजी शिजते तोपर्यंत आपण छोटंसं हे वाटण तयार करून घेऊया. घेतलेली सगळी जिन्नस मी मिक्सरला बारीक करून घेतली. हवं तेवढं बारीक करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तोपर्यंत आपली मेथीची भाजीसुद्धा छान मस्त अशी तयार झालेली आहे. हे सुद्धा काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचं. लसुनी मेथी करतोय तर लसूण आणि तेल थोडं जास्त वापरायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचं. कांदा मी एकदम बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलाय, तुम्ही तुमच्या गरजेनुसार करून घेऊ शकता किंवा टोमॅटो कांदा याची प्युरी देखील करून घालून घेऊ शकता. तर टोमॅटो घालून घेतलं. टोमॅटो घातल्यानंतर मीठ आवर्जून घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन असा मऊ होतो. चांगलं परतून झाल्यानंतर आपण टोमॅटो बघा चांगला मॅश करून घेतलाय. जेवढं जमेल तेवढं टोमॅटो आपल्याला मॅश करून घ्यायचं किंवा तुम्ही हे शिजवून घेतल्यानंतर याची मिक्सरला प्युरी करून घेतली तरी देखील चालेल. टोमॅटो परतून झाल्यानंतर सगळे सुके मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि किचन किंग मसाला एक चमचा घातलाय. तुम्ही मसाले थोडेफार कमी अधिक तुमच्या गरजेनुसार करून घेऊ शकता. मसाले चांगले तेलात परतून झाले की आपण ही तयार करून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि चांगलं परतून झाल्यानंतर गरजेनुसार तुम्ही याच्यात पाणी देखील ॲड करून घेऊ शकता, पण आधी पाणी न घालता हे आपण थोडं मिक्स करून घेऊ, त्याच्यानंतर थोडं पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे पाणी वापरू शकता. पाणी घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काजू आणि डाळवं घातल्यानंतर हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं, कारण तळाला लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सारखं चम्मचनी मिक्स करत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण शिजवून घेतलेली मेथी घालून घेऊया. मेथी घालून झाल्यानंतर सुद्धा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, कारण तळाला लागू नये याच्यासाठी सतत मिक्स करत राहायचं आहे. मस्त अशी भाजी आपण आता साधारण पाच ते दहा मिनटं मंद आचेवर शिजून घेऊया. आणि बघा काय मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे. झाली की नाही अगदी ढाब्यापेक्षा भारी घरच्या घरी लसुनी मेथी आणि कमीत कमी वेळेत तयार होते. त्याचसोबत कमी साहित्यात सुद्धा ढाब्यापेक्षा भारी लसुनी मेथी आपण घरीच ट्राय करू शकतो. तर आता आपण ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. पुन्हा एकदा साधारण दोन तीन मिनटं आपण तेल सुटेपर्यंत भाजी चांगली शिजवून घेऊया. हवं असल्यास तुम्ही या भाजीत अजून थोडंसं गरम पाणी ॲड करून घेऊ शकता. फक्त पाणी घालताना गार पाणी घालायचं नाही, म्हणजे भाजीची कुकिंग प्रोसेस जी असते ना ती थांबत नाही. शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे भाजी जशीच्या तशी तयार होते आणि तर्रीसुद्धा कमी होत नाही. मस्त अशी तर्रीदार ढाब्यापेक्षा भारी लसुनी मेथी तयार झालेली आहे. सध्या बाजारात भरपूर अशी मेथी आहे आणि स्वस्तसुद्धा. तर अशी चुरचुरीत फोडणी घालून घ्यायची आणि मस्त अशी ढाब्यापेक्षा भारी लसुनी मेथी तयार होते. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.